नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, नॅशनल हेरॉल्ड नावाचं वृत्तपत्र पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 1937 साली सुरू केलं. ते कशासाठी, त्यांचा काय उद्देश होता? तर स्वातंत्र्य आंदोलनाला पूरक असं वातावरण निर्माण व्हावं, जनतेमध्ये जागृती निर्माण व्हावी आणि स्वातंत्र्य आंदोलन अधिक गतिमान रीतीने पुढे चालावं, अधिक गती त्याला मिळावी, इंग्रजांवर अधिकाधिक दडपण यावं, या हेतूने, ह्या उदात्त हेतूने हे वृत्तपत्र पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्यावेळी सुरू केलं. आणि त्यामध्ये त्यांनी 5000 सहहिस्सेदार म्हणजे भागधारक मिळून अशी एक कंपनी स्थापन केली आणि हे वर्तमानपत्र सुरू केलं. त्यानंतर पंडित नेहरू गेल्यानंतर हे काँग्रेसचं अधिकृत मुखपत्र सुरू झालं. त्यानंतरच्या काळामध्ये अनेक त्यातले 5000मधले भागधारक किंवा सदस्य हे कालांतराने यातून बाहेर पडले आणि जेमतेम हजारभर म्हणजे 1000 त्याच्यामध्ये सदस्य हे शिल्लक राहिले. आता कालांतराने ते वर्तमानपत्र चालवणंही कठीण होऊन बसलं, म्हणून 2008 साली ह्या कंपनीने आम्ही वृत्तपत्र चालवू शकत नाही, आम्हाला परवडत नाही, म्हणून आम्ही बंद करत आहोत आणि या यंग इंडिया या कंपनीला हे आम्ही आता वर्तमानपत्र हे ही कंपनी आम्ही बहाल करत आहोत, देत आहोत. आणि 90 कोटी रुपयाचं काँग्रेसने कर्ज घेतलं होतं, काँग्रेसने कर्ज दिलं होतं, ते कर्जही ह्या वृत्तपत्राने ते दिलं नाही, परतफेड केली नाही आणि ते काँग्रेसने ते माफ केलं. त्यानंतर त्याच्या बदल्यात 50 लाख रुपये देणार, त्याच्या बदल्यात काँग्रेसला 50 लाख रुपये ही यंग इंडिया कंपनी देणार असं जाहीर करण्यात आलं. आता मुद्दा राहतो असा की ही जी कंपनी, हे वर्तमानपत्र किंबहुना ती कंपनी जी घेणारी कंपनी जी होती यंग इंडिया कंपनी, ह्याचे नक्की भागधारक कोण, संचालक कोण, मालक कोण? तर त्यातले जवळजवळ 80% शेअर्स भाग हे राहुल गांधी आणि त्यांच्या मातोश्री सोनिया गांधी 40-40% असे 80% झाले. मी ह्यांचे 80% झाले राहुलजी आणि त्यांच्या मातोश्री सोनिया गांधी. आणि राहिलेले 20%मध्ये मोतीलाल व्हेरा, काँग्रेसचे दिवंगत ज्येष्ठ नेते मोतीलाल व्होरा, त्यानंतर ऑस्कर फर्नांडिस, सॅम पित्रोदा असे ह्याच्यामध्ये काही भागधारक आणखीनही होते. त्यातले ऑस्कर फर्नांडिस आणि यांनी मोतीलाल वोहरा वगैरे असं म्हटलं, म्हणजे लिखित त्यांचं असं झालं की आमच्या पश्चात हे जे आमचे भाग आहेत ह्याची मालकी किंबहुना याच्यावर अधिकार हा राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांचाच असेल. म्हणजे जवळजवळ आता जर विचार केला तर ह्या यंग इंडिया ही जी कंपनी आहे तिची संपूर्ण मालकी, जवळजवळ संपूर्ण मालकी, अगदी 2-5% सोडा, ती राहुलजी गांधी यांच्याकडेच आहे. आता प्रश्न राहतो, ह्या कंपनीकडे एवढी मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये, अन्य काही शहरामध्ये भारतातल्या काही जमीन आहे आणि तिची किंमत काही हजार कोटीच्या घरात आहे आता बाजारभावाप्रमाणे. मग सक्त जी सही जी आहे म्हणजे सक्त वसुली संचालनालय म्हणजेच ED, तर तिचं असं म्हणणं आहे की ही जागा जी आहे ही हजारो कोटीची एवढी ही जागा आहे, कोण 2000 कोटीची म्हणतं तर कोण 5000 कोटीची म्हणतं, ती अल्प किमतीत दिली गेलेली आहे, किंबहुना ह्या सगळ्यामध्ये अफरातफर झालेली आहे किंवा व्यवहारांमध्ये अनियमितता झालेली आहे, असा यांचा सक्त वसुली संचालनालयाचा आरोप आहे. त्यामुळे हे प्रकरण म्हणून ईडीने आत्ता सक्त वसुली संचालनालयाने आता नोटीस काढलेली आहे, ह्यांच्यावर आरोप दाखल केलेले आहे, ह्यांना चौकशीसाठी बोलवलेलं आहे, त्याची तारीख ठरली आहे. आणि म्हणून काँग्रेसने आता देशभर आंदोलन काँग्रेस करत आहे. मंडळी, माझी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुलजी गांधी यांना अशी विनंती आहे, असं आवाहन आहे की तुम्ही आता ही केवळ रस्त्यावरची लढाई न करता किंबहुना आता ह्या सगळ्याला मोदींना आरोपीच्या पिंजऱ्यात उभी न करता, मोदींवर दोषारोप न करता तुम्ही स्वतःचं निर्दोषत्व सिद्ध करा, स्वतःचं निरपराधित्व सिद्ध करा. कारण असं आहे की तुम्ही ज्यांचा वारसा सांगता त्या पंडित जवाहरलाल नेहरूंचे व्यवहार कसे होते, ते असताना तर काय त्यात घोटाळा झालेला नाही आहे, ते असताना त्यांनी जागेवर मालकी सांगितलेली नाही आहे, म्हणून तर त्यांनी एकट्याला जर म्हटलं असतं त्यांनी 5000 सभासद कशाला वाढवले असते त्याच्यामध्ये, म्हणजे त्यांना स्वतःला काही करायचं, प्रॉपर्टी निर्माण करायची नव्हती. म्हणजेच पंडित नेहरूंनी वृत्तपत्र एका वेगळ्या विषयाने सुरू केलेलं होतं, ते वृत्तपत्र बंद पडलं आणि त्यानंतर तिथं त्या वृत्तपत्राच्या नावाने घेतलेली जमीन ही का घेतलेली होती, का मिळवलेली होती जमीन, ती कोणत्या तरी उदात्त हेतूनेच जमीन देणाऱ्याने दिलेली होती. तर असे हे सगळ्या गोष्टी असल्यामुळे दुसरी गोष्ट अशी आहे की राहुलजी, तुम्ही स्वतः गांधीजींचा वारसा सांगता, वारसा म्हणजे वैचारिक वारसा, तात्विक वारसा, तर गांधीजी स्वतः किती आदर्शवादी होते.
गांधीजींनी जी आश्रम व्यवस्था सुरू केली, भारतामध्ये जे दोन आश्रम सुरू केले, एक केला अहमदाबाद येथे आणि दुसरा सेवाग्राम आश्रम. जे सेवाग्राम आश्रम जो आहे आणि हा दुसरा जो अहमदाबादचा आश्रम आहे, ह्या आश्रमामध्ये गांधीजींचे व्यवहार कसे असत ते स्वतः विनोबा भावेंनी पुस्तक लिहून ठेवलेलं आहे. विनोबांचे बंधू बाळकोबा भावे यांनी पुस्तक लिहिलेलं आहे. काकासाहेब कालेलकर यांनी देखील या संदर्भात पुस्तक लिहिलेलं आहे की गांधीजींचे व्यवहार किती पारदर्शी असत, त्यांचा पैनी पैचा कसा हिशोब असे, त्यांचं कसं सगळ्यांवर लक्ष असे, निरीक्षण असे, नियंत्रण सर्वांवर नियंत्रण असे. त्यामुळे आम्ही जर एवढ्या मोठ्या माणसांचा जर आम्ही वारसा सांगत असू, आम्ही जर त्यांचे विचार, आम्ही त्यांच्या विचारांचा वारसा मिरवत असू, तर आमच्यावर जे आरोप होत आहेत त्या आरोपांबद्दल आम्हाला दूध का दूध पाणी का पाणी करता आलं पाहिजे. समाजासमोर तुम्ही सांगितलं पाहिजे, सगळं पुराव्या सकट, सगळं पुराव्यासह तुम्ही समोर ठेवलं पाहिजे, सर्वांसमोर खुलं व्यवहार खुलं केलं पाहिजे. जसं गांधीजीचं जीवन हे खुलं जीवन होतं, उघडं पुस्तक होतं, उघडं पुस्तक होतं. इतकीशी नगभर गोष्ट ही गांधींनी लपवून ठेवलेली नाही, हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. तसं तुम्हीही तुमच्यावर आलेलं हे जे बालंट आहे किंबहुना जे आरोप होत आहेत, तुम्ही सगळे व्यवहार सर्वांसमोर आणा आणि तुम्ही निर्दोषत्व हे सिद्ध करून दाखवायला लागेल. निव्वळ आत्ता आंदोलनं करून, रस्त्यावर घोषणाबाजी देऊन वेळेचा अपव्यय करून चालणार नाही आणि बचावात्मक भूमिका अजिबात उपयोगाची नाही. ह्या बचावात्मक भूमिकेतून तुमचं निरपराधित्व सिद्ध होत नाही. आता तुमचं असं म्हणणं असेल की मग अदानींच्या बाबतीत मोदी गप्प का? अदानींच्या बाबतीत आम्ही एवढ्या वेळा बोलतोय पण मोदी गप्प का? मग मी असं म्हणतो की तुम्ही मोदी गप्प राहतायत म्हणून तुम्ही गप्प राहणार आहात का? तुम्हालाही मग त्यांच्यासारखं गप्प राहायचं आहे का? तुम्ही जर मोठा वारसा सांगताय, आदर्शवादाच्या गोष्टी करताय, पारदर्शी व्यवहाराच्या गोष्टी करताय, तुमचे स्वतःचे सगळे व्यवहार हे पारदर्शी असायला हवे, स्वच्छ असायला हवे आणि समाजासमोर सगळ्या व्यवहारांचा लेखाजोखा हा तुम्ही मांडायला हवा, हिशोब तुम्ही ठेवायला हवा. आणि मग जनता काय ते ठरवेल, प्रजा काय ते ठरवेल, लोक काय ते ठरवतील, त्यात खरं काय, खोटं काय, उचित काय, अनुचित काय, त्यात अतिशयोक्ती काय, हे लोक ठरवतील. पण कधी ठरवतील, केव्हा ठरवतील?
ज्यावेळी तुम्ही त्यांच्या सर्वांसमोर हिशोब ठेवाल, तुमचा लेखाजोखा सर्वांसमोर मांडाल, तेव्हा ते सगळं तुमचं निर्दोषत्व हे सिद्ध होणार आहे. निव्वळ तुम्ही आता अदानी आदरे करून चालणार नाही, निव्वळ मोदींकडे बोट दाखवून चालणार नाही, निव्वळ तुम्ही आता मला हे काहीतरी राजकीय क्षेत्रात अडकवण्याचा प्रयत्न आहे अशी सारासरव करून चालणार नाही. तर तुम्हाला सर्व पुराव्यांसह आणि 1937 सालानंतर जेव्हा कधी तुमच्या ताब्यात हे सगळं आलं, तुमच्या ताब्यात साधारणपणे कधी आलं तर 2008 पासून आलेलं आहे, तर तेव्हापासून तुमच्याकडे आल्यानंतरचा पैनी पैचा हिशोब असेल, हे सगळं तुम्हाला सर्वांसमोर जनतेसमोर मांडावं लागणार आहे. ह्याचा हिशोब तुम्हाला द्यावा लागणार आहे, तरच तुमचं नेतृत्व ह्या सगळ्यातून उजळून निघेल आणि तुमचं निर्दोषत्व आहे ते सिद्ध होऊ शकेल. त्यामुळे राहुलजी, तुम्ही आता केवळ सारवासारव करता चालणार नाही, केवळ बचावाची भूमिका घेऊन चालणार नाही, कारण ह्यामध्ये सरळ सरळ ईडीचा तुमच्याकडे अंगुली निर्देश आहे आणि ईडी मुद्दाम करते, ईडी मुद्दाम करते असं जर आपण म्हटलं, असं जर आपण विचार केला की ईडी राजकीय हेतूने प्रेरित होऊन केवळ सरकारच्या आदेशानुसार हे सगळं करत आहे, तरी तुम्ही हा हिशोब का समोर ठेवत नाही आहात की ही सगळी कंपनी आहे, ह्यात जे 40-40% तुमचे तुमच्या मातोश्रींचे शेअर भाग आहेत आणि ही जी सगळी जागा आहे, मुंबई पुण्यातील जागा आहे, त्याची जी काही किंमत ईडीने 2000 कोटी ठरवली आहे, तर कुणी 5000 कोटी ठरवलेली आहे, 5000 कोटी ठरवलेली आहे, तर त्या सगळ्याचा हिशोब तुम्ही द्यावा. निव्वळ ईडीला तुम्ही आरोपीच्या पिंजऱ्यात उभी करू नका, नरेंद्र मोदींनाही तुम्ही आरोपीच्या पिंजऱ्यात उभी करू नका, तुम्ही स्वतः हिशोब द्या, स्वतः तुम्ही हा सगळ्याचा लेखाजोखा मांडा आणि मगच तुमचं तुम्ही निरपराध आहात, निर्दोष आहात हे सिद्ध होऊ शकेल. मंडळी, हे आपल्याला काय वाटतं? केवळ ह्या सगळ्याला त्यांनी मोदींकडे बोट दाखवून चालेल का राहुल गांधींनी? की राहुल गांधींनी ह्याच्यामध्ये निरपराधित्व सिद्ध करण्यासाठी सर्वांसमोर आपलं सर्व व्यवहार मांडावे, ठेवावे, हिशोब ठेवावा, <coughs> म्हणजे लोक काय ते ठरवतील. मंडळी, यावर आपला अभिप्राय जरूर द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.